सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पांडवलेणी जवळ टोळक्यांकडून एकाचा धारदार शस्त्राने खून केल्याची घटना दिनांक तेरा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली आहे. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. आज दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी साहिल राजन सिंग व त्यांचे मित्र राम बोराडे, सूरज कसबे हे त्यांचे मित्र राजेशची वाट बघत असताना राजेश बोराडे व आरोपी यांच्या दारू पिण्यावरून भांडण झाले. त्यावेळी शौकत याने गैरकायद्याची मंडळी जमून सुरा व तलवारीने रामदास नारायण बोराडे याच्यावर प्राणघातक हल्ला करून त्याला जीवे ठार मारले. तर या हल्ल्यात राजेश सुदाम बोराडे हा गंभीर जखमी झालाय. तसेच इतरांनी लोखंडी तलवारीने शेजारी उभे असलेल्या कारच्या काचा फोडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी पोलिसांनी रातोरात आरोपी शौकत फरीद शेख, नौशाद हाजी सय्यद, नफीस शेख, विजय सुनील माळेकर, रोहित चंद्रकांत पालवे, नितीन विठ्ठल घुगे व एक अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. फिर्यादी साहिल राजन सिंग यांच्या तक्रारीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.